नमस्कार, मी डॉक्टर शॅरन सॅमसन सोनवणे, तालुका आरोग्य अधिकारी, मावळ ब्लॉक, जिल्हा पुणे. जसं आपल्या सर्वांना माहितीच आहे, येत्या 3 मार्च 2024 म्हणजेच रविवार रोजी राष्ट्रीय Pulse Polio कार्यक्रमाअंतर्गत 5 वर्षाखालील प्रत्येक बालकाला आपल्याला 2 थेंब पोलिओची लस देणं गरजेचं आहे. जरी भारत देशातून हा आजार हद्दपार झाला असला तरी जगातील काही देशांमध्ये तो अजूनही वावरत आहे आणि म्हणून प्रत्येक बाळाला पोलिओचे 2 थेंब देणं हे खूप आवश्यक आहे. तरी आपल्या सर्वांना डॉक्टर या नात्याने आणि एक 3 वर्षाच्या मुलाची आई या नात्याने माझी विनंती आहे की आपल्या मुलांना आणि आपल्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक लेकराला हे 2 थेंब जीवनाचे आपण नक्की द्या. धन्यवाद.